बरेच वेळा काही व्यक्तींना सवय असते की समोरच्या व्यक्तीच्या कोणत्याही गोष्टीमध्ये काहीतरी निगेटिव्ह गोष्ट शोधून काढायची. म्हणजे निगेटिव्ह नसते ते त्यातून ती शोधून काढतात. म्हणजे एखादी व्यक्ती चांगलं काम करत असेल तर ते किती सोपं आहे आणि काय केलं झालं केलं तर असं म्हणायचं. एखादी व्यक्ती एखाद्या कपड्यांमध्ये वय जास्त असूनही छान दिसत असेल किंवा फॅशनेबल राहत असेल तर कसं जमतं या वयात असं राहायला, धाडसच आहे. म्हणजे हे कमेंट्स मी स्वतः कानाने ऐकलेले आहेत. पूर्वी असं बोलणाऱ्यांचा राग यायचा, काहीतरी पटकन उत्तर द्यावं असं वाटायचं, पण आता मन शांत झालंय. बोलत राहा जे हवंय ते, आपल्या मनाला जे बरं वाटतंय ते आपण करत राहायचं. आपण वागण्याचा कुणाला काही त्रास होत नाही, नुकसान होत नाही आणि आपल्याला आनंद मिळतोय ना, मग बोलणाऱ्यांना काय हवं ते बोलत राहू दे. जर एकाट्याने निगेटिव्ह विचारच करायचे ठरवले तर त्याला आपण कसं बदलणार? शक्यच नाही ते.